आजच्या धावपळीच्या जगात लोक माणुसकी कुठेतरी विसरून गेले आहेत. अनेकदा परिस्थिती समजून न घेता समोरच्याचा वाईट प्रसंगी त्याचा फायदा घेतला जातो, तर पुढे जाण्याच्या नादात एखाद्याचं नुकसान केलं जातं. पण काही असेही लोक आहेत ज्यांना माणुसकीचा विसर पडलेला नाही. असाच एक व्हिडिओ आज प्रचंड व्हायरल होत आहे. भर रस्त्यात एका चालकाचा टेम्पो पलटी होतो तेव्हा रस्त्यावरून ये-जा करणारे प्रवासी त्यांच्या मदतीला धावून जातात. त्याआधी तुम्ही जर HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. viral video अमृतसरच्या आंतरराष्ट्रीय विमानतळाजवळचा आहे, जिथे हजारो केळींनी भरलेला टेम्पो रस्त्यावर उलटला आहे. टेम्पो पलटी झाला असून केळी भरलेले बॉक्स रस्त्यावर पसरले आहेत. तसेच त्यामुळे वाहतूक कोंडी देखील झाली आहे. मात्र टेम्पो चालकाला मदत करण्यासाठी काही तरुण तेथे पोहोचले आणि चालकास पुन्हा केळी भरून देण्यास मदत करू लागले. सोशल मीडियावर व्हायरल होणारा हा व्हिडिओ एकदा बघाच. तुम्ही व्हिडिओत पाहिलं असेल की रस्त्यावर टेम्पो पलटी झाला आहे. तसेच सर्वत्र केळ्यांनी भरलेले बॉक्स रस्त्यावर पसरले आहेत. त्यामुळे रस्त्यावर ट्रॅफिक जाम झाला आहे आणि गाड्यांची लांबच लांब रांग लागली आहे. हे बघताच काही तरुण मदत करण्यासाठी पुढे सरसावले आणि टेम्पो चालकास रस्त्यावर पडलेली केळी उचलण्यासाठी मदत करताना हे तरुण दिसून येत आहेत.